कोण आहे ले? कोण आहे?
एवढा मोठा.
हात नाही लावायचा. हा गणपती बाप्पा आहे ना, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हा, दोन त्याला रंग लावला.
हम्म. हा ना, ही बघा आमची लुई हाय का?
हाय गणपती बाप्पा. तू कसा आहेस?
हा विचार कसा आहे बाप. बस इथे बस. हा बाप्पा कसा आहेस?
कसा आहेस? कसा आहेस?
काय करतोस?
काय करतोस?
आता येणार आहे ना आमच्या घरी?
आमच्या घरी येणार नाही ना?
हा बोल, आता आमच्या घरी येणार आहे ना? चल जाऊया ना आपण आपल्या घरी.
हा, त्याला घेऊन जाऊया.
बोल.
उंदीर मामा आहे.
हात नको लावू. हा कुठे उंदीर मामा?
त्याला घेऊन जाऊया का काका?
हा बघ उंदीर मामा. हो आता आपल्याला घेऊन जायचं आहे.
काका त्याला घेऊन जाऊया सगळ्याला.
हो जाऊया. हो बोल, बाप्पाला येणार आहे ना तू आता घरी?
आता घरी येणार नाही ना घरी तू?
येणार तू?
हा आमच्याकडे राहशील ना?
लशी
येशील ना?
हा चल लवकर.
चल लवकर ये.
हा
तुझं पेट कसं भलाय पेट?
जा बघ जाऊया ना आपण घरी. बोल वीर बाप्पा, आपण आता घरी जाऊया ना?
बाप्पा तू आपण आता घरी जाऊया ना?
हो जाऊया.
आता जायचे आहे ना घरी?
हो बोलू बाप्पा.
अशी मी मोठा झाला ना मी.
आता रुवी बाप्पा बोलणार आहे.
आता तू मोठा झालीस ना?
आता रुवी आता बाप्पा बोलणार आहे, ऐक.
हे बघ त्याचा पाया पडतोय.
ए रुवी, मी बाप्पा बोलतोय. चला.
बाप्पाला घेऊन जायचंय.